श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे मंगळवारी अष्टमीला आपल्या कुलदेवीला नवस कसं करावं, कुलदेवीची सेवा कशी करावी. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं अष्टमीला मंगळवारी पौर्णिमेला देवीचं मानसन्मान कसं करावं ते सगळं आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. बघा, लवकर लवकर सगळं लवकरात लवकर प्रसन्न होणारे कोणते देवता असतात म्हणजे ते कुलदेव आहेत. आपले कुलदेव, कुलदेवांची सेवा सोडून जर आपण दुसऱ्या देवांची सेवा केली तर आपल्याला खूप असे अडथळे येतात. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. आणि सेवा म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, मंगळवारी किंवा अष्टमीला, महिन्यातून दोन अष्टमी येतात आणि महिन्यातून चार मंगळवार येतात, चार किंवा पाच. दर मंगळवारी आपल्या कुलदेवीचं जर टाक असेल तर त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. कुलदेवीची अभिषेक करून त्या टाकाला स्वच्छ पुसून हळदी कुंकू धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीची आरती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर समजा आता आपण काहीतरी आपल्या मनोकामना आहेत आपल्या विशेष कार्यासाठी, जर आपल्याला कुलदेवीला नवस करून जर सेवा करायची आहे, जर देवीला नवस करायचा आहे, समजा आता तुमच्या मुलांच्या लग्नाविषयी तुम्हाला काही देवीजवळ नवस करायचा आहे तर नवस कसं करावं, देवीला नवस कसं बोलावं, तर आपण काय करायचं आहे, एक रुपये नाणं घ्यायचं आहे, थोडेसे अक्षदा घ्यायचं आहे आणि त्या अक्षदावर हळदी कुंकू अर्पण करून लाल कपड्यामध्ये घेऊन ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या कुल आपली कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. जर आता तुमची तुळजापूरची देवी असेल तर देवीला न स्मरण करायचं आहे, देवीला म्हणायचं आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि कुलदेवीला म्हणायचं आहे, हे कुलदेवी माता, माझ माझ्या मुलांचं लग्न लवकरात लवकर जमावं, त्यांच्या लग्नामध्ये जे काही अडथळे येतात ते अडथळे दूर व्हावं, म्हणून मी आज तुमची दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करत आहे आणि माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या. म्हणून कुलदेवीला नवस करून आपण ते हातामध्ये जे काही ते एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे त्याच्यात थोडं हळदी कुंकू अक्षदा टाकून हातामध्ये उजव्या हातामधून घेऊन देवीला नवस बोलून ते बांधून ठेवायचं आहे आणि ते अशा जागेवर ठेवायचं आहे की तिथं आपलं रोज हात लागणार नाही. मग आपल्याला चौदा पाठ कुलदेवीचं करायचं आहे. कुलदेवीचं पाठ पूर्ण झाल्यानंतर बघा, एखाद्या वेळेस आपल्या चौदा पाठ होण्याच्या आधीच आपली मनोकामना पूर्ण होऊन जातात.
मध्ये जर समजा आता तुमचे काही मनातल्या इच्छा पूर्ण झाले तरीही तुम्ही ते चौदा पाठ संकल्प केलेला आहे, देवीला नवस बोललेला आहे, ते नवस आपल्याला पूर्ण करायचं आहे. मग ते चौदा पाठ पूर्ण झाले की आपल्याला कुलदेवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आसपास जवळपासच्या एखादी आपल्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथं जायचं आहे आणि कुलदेवीला नारळ, एक खण, वटी घेऊन जायचं आहे. वटी भरून कुलदेवीला जो काही तुम्ही नवस बोललेला आहे ते फेडायचं आहे. सांगायचं आहे, कुलदेवी माता, मी तुझं नवस केलं होतं, माझ्या मनासारखं जर घडलेलं आहे आणि म्हणून मी आज तुझी हेच नवस तुझं फेडायला आलेली आहे. म्हणून कुलदेवीला वटी भरून आपण जे काही बांधून ठेवलेलं आहे ते साहित्य ते कुलदेवीच्या चरणी ठेवून मग यायचं आहे. हे तुम्हाला मंगळवारी किंवा अष्टमीला करायचं आहे. समजा आता तुमचं नवस जवळ होणार नाही तवर ते साहित्य घरातच ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुमचं नवस पूर्ण झालं, तुमची इच्छा पूर्ण झाली, तुमच्या मनासारखं घडलं तर ते कुलदेवीच्या चरणी नेऊन अर्पण करून द्यायचं आहे. एखाद्या वेळेस चौदा दिवस लागू शकतात, एखाद्या वेळेस महिनाभरही लागू शकतात, पण सेवा आपल्याला कंटिन्यू करत राहायची आहे. आपले चौदा पाठ झाल्यानंतर आपण मग सेवा सोडायची का, तर नाही. दररोज सप्तशती ग्रंथाचे एक एक अध्याय दररोज वाचायचा आहे. दुर्गा सप्तशती चौदा पाठ म्हणजे चौदा वेळा तो ग्रंथ पूर्ण वाचणे, म्हणजे तेरा अध्याय आहे, तेरा अध्याय पूर्ण वाचणे. अगोदर किलक आहे, रात्री सुक्त आहे, त्याच्यानंतर त्या अगोदरच्या ज्या सेवा आहेत ते पूर्ण करून तेरा अध्याय पूर्ण वाचून झालं तर आपल्याला एक पाठ होतो. असं तर पूर्ण चौदा अध्याय होऊन असे चौदा वेळेस वाचलं तर चौदा पाठ आपले पूर्ण होतात. म्हणून याला चौदा पाठ जर केले तर आपल्याला नवचंडी करण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून चौदा पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीचे च च चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं म्हणजे खूप महत्त्व आहे आणि कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. ही नवस बोलून कुलदेवीला तुम्ही सेवा करा, तुमच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होईल. तुमचं पा चौदा पाठ पूर्ण होण्याच्या आधीच आई कु कुलदेवीचं कृपा आशीर्वाद तुम तुमच्यावरती होईल. आणि जर मनाभावाने कुलदेवीची सेवा केली तर आपली ती कुलदेवी आहे, कुल आई आहे, आपल्या कुलाला सांभाळ करणारी आहे, ती आपल्या घराचं वास, आपल्या कुलांचं कुल चालवणारी ती देवी आहे. सगळं काही तिच्यावरच असतं. म्हणून आपण जर मनाभावाने कुलदेवीला शरण केलं तर चोवीस तासामध्येच कुलदेवीचं अनुभव आपल्याला बघायला भेटतात. आणि हे शंभर टक्के कारगर सेवा आहे. कुलदेवीची सेवा सोडून आपण दुसऱ्या देवीची करायला गेलो तर ती घरची कुलदेवी रुष्ट होते, मग ते आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून आधी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे.